सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले संतोष आण्णा बेंद्रे याच व्यक्तिमत्वाची सुरुवात खडतर प्रवासातून झाली. याच व्यक्तीनं बरेच वर्ष कंपनीत काम केलं. कंपनीत काम करीत असताना कामगारांचे प्रश्न त्यांना डोळ्यासमोर दिसले. कामगारांना न्याय मिळाला पाहिजे, कामगारांचे प्रश्न सुटले पाहिजेत, यासाठी त्यांनी शिवगर्जना कामगार संघटनेची स्थापना केली. गेल्या अनेक वर्षापासून संतोष आण्णा बेंद्रे यांनी कामगारांचे अनेक प्रश्न सोडवले. यातच कामगारांच्या प्रश्नासाठी वेतनवाढ करार यामध्ये पहिला करार पंधरा हजार पाचशे रुपये झाला होता, तर दुसरा करार तीन वर्षानंतर सोळा हजार पाचशे झाला. सतरा महिन्यांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर वेतनवाढ झाल्याने कामगारांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. अहोरात्र फक्त आणि फक्त कामगारांच्या हितासाठी प्रश्न सोडवणारे व्यक्तिमत्व म्हणून संतोष आण्णा बेंद्रे यांच्याकडे पाहिलं जातं. कामगारांचे प्रश्न सोडवल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून संतोष आण्णा बेंद्रे यांचे भरभरून कौतुक होत आहे.